नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष बबनरावजी घोलप यांच्या आदेशानुसार तसेच प्रदेशाध्यक्ष माधवराव गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली तसेच नांदेड जिल्हा निरीक्षक संभा वाघमारे यांच्या उपस्थितीत दिनांक वीस जुलै रोजी नांदेड शहरातील शासकीय विश्रामगृह येथे जिल्हा कार्यकारिणी निवड संदर्भात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत प्रथमतः व्यासपीठावरील मान्यवरांनी महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले.
त्यांनी जे संघर्ष केले समाजासाठी आणि आज नांदेडची
त्यानंतर व्यासपीठावरील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
प्रदेशाध्यक्ष त्यांच्या स्वबळावर त्यांना कुणी केलेलं आहे, पण एक आपल्या नांदेड जिल्ह्याच्या
यावेळी अनेकांनी मनोगत व्यक्त के करत राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या कार्याबद्दल उपस्थितांनी माहिती सांगितली. तसेच राष्ट्रीय चर्मकार महासंघ चर्मकार संघ समाजाच्या काय कार्य करते याबद्दल
श्रीनिवास गायकवाड.
पाहतो, नागपूरचे मुख्यमंत्री आहेत, तिथं विरोधी पक्षाचे पण
माहिती उपस्थितांना देण्यात आली. त्यानंतर प्रदेधा प्रदेशाध्यक्ष माधवराव गायकवाड, निरीक्षक संभा वाघमारे, संजय सोनटक्के यासह आदी मान्यवरांच्या उपस्थितीत विविध पदावरती
राहत. त्याचं एकमेव कारण काय असते की तिथल्या माणसाला त्यांना मोठं करायचं, म्हणजे तशाच प्रमाणे आपली पण भावना पाहिजे.
स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण असतील, ह्यांनी ते प्रत्येक जयंतीमध्ये आणि प्रत्येक नायगावला ज्यावेळेस जयंती होती त्या जयंतीमध्ये ते पहिल्यापासून आता खरं आमचं राजू आहे इथं, म्हणजे आमचा घरचा मेंबर तो आहे, त्याच्या
या बैठकीसाठी खासदार रवींद्र चव्हाण यांनी भेट दिली. यावेळी त्यांच्या संघटनेच्या वतीने सत्कार करण्यात आला. खासदार रवींद्र चव्हाण यांनी मनोगत व्यक्त करत नियु नवीन नियुक्त झालेल्या पदाधिकारी यांना शुभेच्छा दिल्या.
आदरणीय या कार्यक्रमाचे प्रदेश सचिव आदरणीय सोनटक्के साहेब, माझे दुसरे सहकारी, ते माझे सहकारी जे सतत माझ्यावरती
आपण पाहू शकता या ठिकाणी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष आपले मनोगत व्यक्त करताना व इतर सर्वांना माहिती देताना आमचे नांदेड प्रतिनिधी अमोल बाचुटे यांनी दिलेली माहिती ही लाईक करा, शेअर करा,
आवर्जून उपस्थित असलेले विदर्भ.
कार्यकर्त्यांनी अतिशय उत्साहाच्या वातावरणात जिल्हा कार्यकारिणीत निवड झाली.
सबस्क्राईब करायला विसरू.
सगळ्या कार्यकर्त्यांनी सुंदर असं काम करावं हीच अपेक्षा आहे. आणि महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या टप्प्याटप्प्यानं कार्यकारिण्या बरखास्त करून हे एक संघटनात्मक निवडणुकीचा कार्यक्रम आहे, हे सगळीकडेच चालू आहे. आज दक्षिणचे अध्यक्ष म्हणून आमचे संदीपरावजी गोरे, जे आधी शहराध्यक्ष होते, आणि उत्तरचे जिल्हा अध्यक्ष म्हणून गजानन राव जोगदंड यांची आणि महानगर अध्यक्ष म्हणून के के गंगासागरे आणि शहर अध्यक्ष म्हणून विठ्ठल वाघमारे यांची निवड करण्यात आलेली आहे. युवा जिल्हा अध्यक्ष म्हणून रवी गंगासागरे यांची निवड करण्यात आली. खूप काही निवडी केलेल्या आहेत. आणि यावेळेस आता कर्मचाऱ्यांचे वेगळे, ज्येष्ठांचा आपण एक नवीन प्रयोग केलेला आहे की ज्येष्ठांचे एक अध्यक्ष केले, कर्मचाऱ्यांचे अध्यक्ष केले, महिलांचे अध्यक्ष केले, युवतींचे पण आमच्याकडे जिल्हा अध्यक्ष करायचे, तर ते पण पुढच्या मीटिंगमध्ये होऊन जाईल आणि सगळ्या तालुक्यामध्ये सुद्धा कार्य करण्यात करण्यात येतील.